विद्येची खरी देवी, महिलांची सखी आई सावित्री. आई सावित्री यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला नायगाव या गावी झाला होता. सावित्री आईला लहानपणीच शिक्षणाची आवड होती. एकदा एका ख्रिस्ती मिशनऱ्यांनी एक पुस्तक दिली होती. वडिलांचा विरोध असतानाही सावित्री आईने ती पुस्तक जपून ठेवली होती. त्यावेळी मनुवादी व्यवस्था आणि मनुवादी विचार प्रत्येक घराघरात होते. महिलांना मनुवादी व्यवस्थेने दडपून टाकले होते. महिलांना व शूद्रांना शिक्षणाची बंदी होती. त्यावेळी बालविवाहाची प्रथा होती. सावित्री आईचा विवाह नऊ वर्षाची असतानाच ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला होता. त्यावेळी ज्योतिबा बारा वर्षाचे होते. विवाहानंतर सावित्री आई ज्योतिबांसोबत शेती कामासाठी शेतामध्ये जात होत्या. तेव्हा ज्योतिबा सावित्री आईला शेतातील काळ्या मातीवर अ आ इ शिकवीत असत. ज्योतिबांच्या मदतीने सावित्री आई लिहायला वाचायला शिकल्या आणि ज्योतिबांच्या संगतीनं एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस या दिवशी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली होती. त्यावेळी सर्व जनता मनुवादी व्यवस्थेची गुलाम झाली होती. ब्राह्मणांनी मुलींच्या पालकांना धमकी घातली होती. मुली शिकल्या तर धर्म बुडेल, मुलींना शिकवू नका. शिकलेल्या मुलीने स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकामध्ये अळ्या निर्माण होतील, अशी भीती ब्राह्मणांनी मुलींच्या आई वडिलांना घातली होती. मुलींच्या शिक्षणासाठी ज्योतिबा आणि सावित्री आईला वडिलांचे घर सोडावे लागले होते. ब्राह्मणांच्या धमक्यामुळे हिंदू बांधवांनी ज्योतिबांना आश्रय दिला नव्हता. शेवटी गंजपेठेतील मुसलमान बांधव यांनी ज्योतिबांना राहण्यासाठी व मुलींच्या शाळेसाठी जागा दिली होती.
ज्योतिबांना मारण्यासाठी ब्राह्मणांनी मारेकरी पाठविले होते. सावित्री आई जेव्हा शिकविण्यासाठी रस्त्याने जात होत्या तेव्हा मनुवादी आईच्या अंगावर शेण चिखल फेकत होते. एवढा त्रास आईने महिलांसाठी सहन केला. आपल्या भारत देशामध्ये महिलाच मनुवादी व्यवस्थेला जिवंत ठेवतात. महिलांना सत्य जाणता येण्यासाठी, खऱ्या खोट्याची ओळख होण्यासाठी, महिला विचारशील होण्यासाठी सावित्री आईने शिक्षणाची क्रांती केली. महिला स्वतःच्या स्वाभिमानासाठी संघर्षशील होण्यासाठी आईने ती क्रांती केली होती.